रसिक मित्र हो, नवऱ्याने बायकोबरोबर कसं वागावं या व्हिडिओच्या प्रचंड यशानंतर खास विवाहित महिलांसाठी सुखी जीवनाची पाच सूत्र. हा व्हिडिओ आपणास आवडल्यास नक्की आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा, माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा. अभिवाचन Umesh Shinde. कधीच कुणाशी बरोबरी करू नका, ना इतरांकडे असलेल्या वस्तूंची, ना इतरांच्या नवऱ्याची, ना इतरांच्या कोणत्याच गोष्टीशी. आपल्या जीवनाशी बरोबरी करू नका. त्यातून निष्पन्न फार काही होत नाही, उलट त्या ओझ्यानं आपलाच माणूस दबून जातो आणि चिडचिड वाढते. प्रत्येकाचे जीवन हे वेगळेच असते, त्यामुळे जे आपल्याला मिळाले आहे त्याचा विचार करून त्यात आनंद माना. स्वतःसह घरही सुंदर ठेवा. प्रत्येकीला जसं आपण छान दिसावं असं वाटतं ना, आणि त्यासाठी ती प्रयत्नही करते, तसेच आपले घर देखील कायम सुंदर राहील याची काळजी घ्या. कारण पुरुषांना जरी ते घरकामात मदत करत नसतील तरी घर हे सुंदरच असावे असे वाटते. त्यामुळे घरातील पुरुषाला आनंदी ठेवण्यासाठी हा एक सोपा उपाय आहे. या कामी आपल्या मुलांची मदत घेता येते आणि त्यातून नकळत मुलांवर संस्कारही होतात. घरात पसारा दिसल्यावर पुरुषाच्या कपाळावर आठ्या का पडतात याचा विचार करा मैत्रिणींनो. पुरुषांवर लक्ष ठेवा, पण प्रेमानं. पुरुषाची बाहेरचे वेळापत्रक प्रेमाने जाणून घ्या. तो आपल्यासाठीच धावपळ करतोय हे लक्षात घ्या आणि मग त्याच्या हातून एखादं जरी काम चांगलं झालं असेल तर त्याचं योग्य त्या प्रकारे कौतुक करा. त्यामुळे त्याला हुरूप येतो आणि अजून चांगल्या गोष्टी तो करू लागतो. कौतुक कोणाला नको असते हो, सर्वांनाच हवे असते. मग त्यात कंजूशी का करायची? पुरुषाच्या गरजा फार कमी असतात हे लक्षात घ्या. त्याला रोज उठून तुम्ही लाड करावेत, मसाज करावा, आंघोळ घालावी, गोडधोड खाऊ घालावे, कायम सजून राहावे अशी अपेक्षा मुळीच नसते. पण कधीतरी मुद्दाम सवड काढून या गोष्टी करा. दिवाळी दसऱ्याला त्याची आरती करून अभ्यंग स्नान घालण्यापेक्षा एखाद्या रविवारी देखील दसरा करता येतो. त्यातून मग नवरा देखील हसरा होतो बरं का. चांगल्याचा आग्रह धरा. चुकून कधीतरी नोकरीत टेबला खालूनचे व्यवहार होऊ शकण्याची जर नवऱ्याची खुर्ची असेल तर त्या घरातील महिलांनी खूप सावध राहावे. आपण साधे राहू, चटणी भाकरी खाऊ, पण असल्या पैशातून येणारं सुख नको हे त्याला ठणकावून सांगा.
आरोप करत नाही, पण खरे सांगतो, महिला जर या बाबतीत जागृत राहिल्या ना तर देशातील निम्मा भ्रष्टाचार कमी होईल. कारण सर्व जगाला तो उल्लू बनवू शकतो किंवा धाकात ठेवू शकतो, पण घरी बायकोसमोर तो झुकतोच. त्याचा फायदा घेऊन त्याला सन्मा सन्मार्गावर चालण्यासाठी सतत प्रोत्साहन द्या. धन्यवाद. अभिवाचन Umesh Shinde.